सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व या सभागृहातील इतिहासप्रेमी बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्या पेपरचं शीर्षक आहे बौद्ध धर्मातील क्षणिकवाद व शून्यवाद एक अवलोकन. विविध धर्म, विविध धर्माचे विविध पंथ आणि विविध पंथाचे उपपंथ, विविध उपपंथ हे आपल्या भारतीय धर्म आणि समाजव्यवस्थेचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. मूळ धर्मतत्वाच्या आकलनामध्ये ज्यावेळी त्यांच्या अनुयायाकडून भिन्नता निर्माण होते आकलन करून घेण्यामध्ये किंवा उपासनेच्या पद्धतीमध्ये भिन्नता निर्माण होते, तेव्हा विविध प्रकारचे पंथ आणि विविध पंथाचं पुन्हा उपपंथात रूपांतर होत जातं. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात उदयास आलेल्या बौद्ध धर्मामध्ये महायान आणि हिनयान जे पंथ आहेत की हिनयान पंथ मूळ धर्मतत्वाला चिटकून राहणारा आणि काळानुरूप बदल स्वीकारणारा महायान पंथ. या महायान पंथातला एक संप्रदाय माध्यमिक संप्रदाय आणि त्या माध्यमिक संप्रदायाचा प्रणेता असलेला नागार्जुन यांनी ही शून्यवादाची कल्पना मांडली. अर्थात त्यांच्या अनुयायांनी मांडलेल्या ज्या कल्पना आहेत, जी तत्व आहेत, ते मूळ बौद्ध धर्मतत्वाशीच म्हणजे तत्वातूनच घेतलेले आहेत, फक्त त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रतिपादन केलेले आहे. तर मूळ ना नागार्जुनानं प्रतिपादन केलेलं शून्य काय आहे, शून्यतावाद काय आहे, तर ही नागार्जुनानं प्रतिपादन केलेली ही संप्रदायातील शून्यतावाद ही संकल्पना ही निर्वाणानंतर जी मा साधकाला किंवा जीवाला जी अवस्था लाभते त्याचं एक सूचक अशा प्रकारचं शु म्हणजे चिन्ह म्हणून शून्य या शब्दाचा वापर केलेला आहे. विशेषतः समाज जीवनाचं एक व्यापक तत्व, महान तत्व म्हणून शून्यतावादाकडे पाहिलं जातं. अर्थात हा शून्यवा शून्यतावाद म्हणजे आर्यभट्टानं शोधलेली शून्य संकल्पना, अंकगणितातली जी शून्य संकल्पना आहे त्याच्याशी आणि याच्या या शून्यतावादाचा काहीही अर्थार्थी संबंध नाही आहे. मग यांनी काय स्वीकारलेलं आहे तर वस्तूच्या अस्तित्वासंबंधी चे प्रश्न उपस्थित करून त्याच्या अनुषंगानं शून्यतावादाची मांडणी नागार्जुनानं आपल्या ग्रंथामध्ये केलेली आहे. की तो असं प्रतिपादन करतो की कोणत्याही वस्तूचं अस्तित्व हे स्वयंभू नसतं, स्वतंत्र नसतं. कोणत्याही वस्तूचं अस्तित्व, बाह्य जगात दिसणाऱ्या कोणत्याही वस्तूचं अस्तित्व हे इतर कशावर तरी अवलंबून असतं, ते स्वयंभू नसतं आणि अन्य कशावर तरी अवलंबून असतं, स्वतंत्र अस्तित्व नसतं त्याला. आणि या प्रतीत्य समुत्पाद जी इथं संकल्पना प्रतिपादन केली की कोणत्याही घटनेच्या पाठीमागं निश्चित अशा प्रकारचं कारण असतं, घटना घडण्याच्या पाठीमागं कारण असतं, त्याच कारण कार्य परंपरेचा प्रतीत्य समुत्पाद संकल्पनेचा दंडक म्हणजे शून्यता आहे असं नागार्जुनानं आपल्या मूलमध्यम कारिकेत स्पष्ट केलेलं आहे. दुसरा क्षणिकवादावर आधारलेला आहे. क्षणभंगुरवाद, क्षणिकवाद ही जी बौद्ध धर्मातली संकल्पना आहे, सर्व अनित्यम ही जी संकल्पना आहे त्याच्यावर आधारलेली ही शून्यतावादाची कल्पना म्हणजे संकल्पना आहे की ह्या विश्वामध्ये प्रत्येक वस्तू परिवर्तनशील आहे, नित्य परिवर्तन होत असतं. कुठलीही गोष्ट, कुठलीही वस्तू म्हणजे स्थिर स्वरूपाची नसते, स्थायी स्वरूपाची नसते, क्षणासाठी तिचं अस्तित्व असतं असं सांगणारा हा क्षणिकवाद जो आहे. प्रत्येक वस्तूची क्रियाशीलता ही त्या वस्तूचं अस्तित्व क्षणिक असल्याचं सिद्ध करते. आता याचा उदाहरण या ठिकाणी आपल्याला असं देता येईल की एखादं बीज आहे, बीजाचं जेव्हा अंकुरात रूपांतर होतं तेव्हा बीजाचं बीज हे स्वरूप त्याचं नष्ट झालेलं असतं. अंकुर अंकुराचं जेव्हा रोपट्यात रूपांतर होतं तेव्हा अंकुराचं अंकुर हे स्वरूप नष्ट झालेलं असतं, रोपट्यात रूपांतर झालेलं असतं. म्हणजे कुठलीही बाब ह्या विश्वातली कुठलीही बाब ही नित्य नसते, क्षणिक असते, क्षणभंगूर असते, परिवर्तनशील असते. अशा प्रकारचा म्हणजे त्याचा केंद्रबिंदू या शून्यतावादाचा आहे असं आपल्याला म्हणता येईल. याचं अधिक तपशिलामध्ये विवेचन करताना नागार्जुनाने असं प्रतिपादन केलेलं आहे की आणखीन एक त्याला नाव प्रतिपादन केलं आहे, वस्तू चतुष्कोटी विनिर्मुक्त ही संकल्पना त्यांनी वापरलेली आहे. म्हणजे एखाद्या वस्तूचं म्हणजे सतही नाही, म्हणजे आहे असं नाही, असतही नाही, नाही असंही नाही, दुसरा टप्पा. तिसरा सत असत असंही नाही, म्हणजे आहे नाही असंही नाही, किंवा चौथा टप्पा उभय भिन्नही नाही, म्हणजे आहे असंही नाही, नाही असंही नाही, म्हणजे निश्चित अशा प्रकारचं स्वरूप त्याचं व्यक्त करता येत नाही, अशा प्रकारचा हा शून्यतावाद आहे. थोडंसं जर आपण जैन धर्मामध्ये स्यादवादाची संकल्पना पाहिली तर स्यादवादाच्या संकल्पनेमध्ये स्यात अस्ति नास्ति अव्यक्तम, स्यात अस्ति अव्यक्तम वगैरे सात जे प्रकार सांगितलेले आहेत त्याच्याशीही थोडीफार मिळती जुळती अशा प्रकारची संकल्पना वाटते की सत्याला सत्याचं एकच स्वरूप नसतं, सत्याचे सात दृष्टिकोन असतात, सत्याला सात कंगोरे असतात. असा जो जैन धर्मातली स्यादवादाची संकल्पना आहे ती स्यादवादाची संकल्पना आणि हा नागार्जुनानं प्रतिपादन केलेला शून्यतावादाचा सिद्धांत हा थोडाफार साधर्म्य याच्यामध्ये इथं आहे असं दिसून येतं. आणि याच सिद्धांताचा म्हणजे नागार्जुनानं प्रतिपादन केलेल्या या शून्यतावादाच्या सिद्धांताचा प्रभाव शंकराचार्याच्या मायावादावरही होता असं अभ्यासक सदानंद मोरेंनी एका ठिकाणी नमूद केलेलं आहे. या शून्यतावादी सिद्धांताचा विकास जर आम्ही लक्षात घेतला तर साधारणतः हा काही ठिकाणी असा उल्लेख आहे नागार्जुन सम्राट कनिष्काच्या समकालीन होता, परंतु यज्ञश्री सातकर्णीच्या समकालीन होता, असेही काही रेफरन्स आहेत. त्यांच्या दोघांमध्ये बराच कालाचा म्हणजे कालखंडामध्ये थोडाफार फरक आहे, परंतु अशा प्रकारचे संदर्भ आहेत. आणि त्या कालखंडामध्ये म्हणजे विशेषतः पहिल्या दुसऱ्या शतकामध्ये ही सं संकल्पनेचा विकास झाला. त्याच्यानंतर तिसऱ्या ते पाचव्या शतकापर्यंत थोडासा याचा प्रभाव ओसरला. पुन्हा सहाव्या शतकामध्ये भावविवेक यानं ओरिसा प्रांतामध्ये आणि बुद्धपालित यानं गुजरात प्रांतामध्ये ह्या संकल्पनेचा किंवा प्रचार प्रसार केला. सातव्या शतकामध्ये आचार्य शांतरक्षित यानं आचार्य चंद्रकीर्ती आणि आचार्य शांतरक्षित यांनी यावर विविध ग्रंथ लिहिले. प्राचीन ग्रंथामध्ये प्रज्ञापारमिता आणि रत्नकरंड या सूत्रातूनही, प्राचीन सूत्रातूनही शून्यतावादाचा आपल्याला म्हणजे दा रेफरन्सेस त्याचे संदर्भ पाहायला मिळतात. अशा प्रकारची ही थोडक्यात शून्यतावादाची संकल्पना आहे. फक्त आकलन एखाद्या तत् म्हणजे निष्कर्षात निष्कर्षात्मक जर मला काही प्रतिपादन करावायचं असेल तर तिथं या ठिकाणी असं म सांगू इच्छितो की एखाद्या तत्वाचं आकलन करून घेत असताना, ती संकल्पना समजून घेत असताना जेव्हा भिन्नता निर्माण होते तेव्हा पोटभेद निर्माण होतात आणि पोटभेदातून मग धार्मिक संघर्ष आज जे उद्भवायला आज जे आपल्याला समोर पाहायला मिळतात धार्मिक संघर्ष, वादविवाद, टोकाला गेलेले वादविवाद, ते केवळ आकलनाच्या विभिन्न विभिन्नतेमुळं निर्माण झालेले आहेत. आम्ही समजून घेण्याच्या भिन्नतेमुळं ते निर्माण झालेले आहेत. आणि इतिहास संशोधकाचं इथं कोणीतरी म्हटलं आत्ता की आमचं जे कर्तव्य आहे, जसं आत्ता मॅडमनी सांगितलं की शेंदूर फासणं ही जी अंधश्रद्धा आम्ही आम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे. तर दुर्दैव असं होतं की आम्हीच म्हणजे इतिहास संशोधकच राज्यकर्त्याला चुकीचा अन्वयार्थ प्रतिपादन करून धार्मिक संघर्ष पेटवण्यासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करून देत असतात. ते कुठंतरी थांबलं पाहिजे. शून्यतावाद ही संकल्पना अशा पद्धतीनं विश्वापड विश्वाकडं व्यापक उदार म्हणजे स्वरूप स्वरूपानं पाहायला आपल्याला म्हणजे पाहायला भाग पाडते किंवा तशा प्रकारचा तो धडा याच्यातून दिलते. आणि प्रामुख्याने एकच उदाहरण सांगतो इथं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये प्रतिपादन केलेलं की म्यानमारमध्ये किंवा आग्नेय आशियामध्ये, म्यानमारमध्ये, श्रीलंकेमध्ये, चीन, जपानमध्ये बौद्ध धर्मतत्वाचा खूप मोठ्या प्रमाणात पगडा आहे, प्रभाव आहे आजही. की म्यानमारमधलं एक उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे की ती एका खेड्याच्या रस गावाची पुनर्रचना करत असताना, रस्त्याचं नियोजन करत असताना अनेक घरं घरां म्हणजे काय अतिक्रमण झालेल्या घरांवर घरं उद्ध्वस्त करावी लागली, तर तिथं सर्वांनी स्वतःहून आपले आपली जागा ही शासनाला दिली, बहाल केली. म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्यांनी नुकसान भरपाई न मागता ती जागा दान केली. याचं कारण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची समीक्षा केली तेव्हा त्यांना असं आढळून आलं की सर्व अनित्यम, की सर्व अनित्य आहे, क्षणभंगूर आहे, हे तत्व तिथं फार मोठ्या प्रमाणात रुजलेलं आहे, जनमानसावर मोठ्या प्रमाणात त्याचा प्रभाव आहे. म्हणून अशा प्रकारचं तिथं हे उदाहरण पाहायला मिळतं. आपल्याकडं त्याच्यासाठी रक्त सांडलं जातं, एक इंच जागा गेली तर, किंबहुना नागरिकच अतिक्रमण करतात जागेवर, असंही आपल्याला पाहायला मिळतं. तर एकंदरीत अशा प्रकारचा हा अगदी थोडक्यामध्ये इथं संयोजकांनी इथं सांगितल्यामुळे आणि आपल्या नियमावलीप्रमाणे थोडक्यामध्ये मी हा सिद्धांत प्रतिपादन करण्याचा प्रयत्न केला आहे. ॲन्शियंट इंडियामध्ये तसं माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीतला हा दुसराच पेपर आहे. हां, तर धन्यवाद. काही शंका असतील तर आवडेल मला.